नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने भरताच्या वांग्याचे रोल बनवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करू बनवायला. रोल बनवण्यासाठी आपण तिथं तयारी करून घेतलेली आहे सर्व. आणि आता हे जे लागणारं साहित्य आहेत ना ते दाखवते आता मी. वांग्याचे रोल बनवण्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, हे आपले काळे वांगे घेतलेत मी मोठे मोठे, अशा प्रकारचे वांगे घ्यायचे. आणि 4 ते 5 बटाटे आहेत ना असे मीडियम साईजचे मी उकळून घेतले इथं. आणि हे जे दिसत आहेत ना, हा आपले हे 3 ब्रेडचा मी इथं मिक्सरमध्ये थोडासा बारीक चुरा करून घेतला असा. आणि इथे ना या साईजचे मी 2 कांदे घेतले, ते इथे चॉप करून घेतलेत. आणि इथं हळद आहे आपली, आणि मोहरी, तीळ, जिरे, लाल तिखट, आणि इथं हा मैदा आहे. तर मैद्याच्या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकतात आणि आपलं डाळीचं पीठ पण घेऊ शकतात, आणि गव्हाचं म्हणजे ऑप्शनल आहे, जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल ते घ्यायचं आहे. आणि इथं मीठ आहे. आणि हा आपला एकदम ताजा असा कढीपत्ता घरचा. आणि इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी, साधारणतः 7-8 मिरच्या आहेत ह्या, पण ह्या एकदम तिखट आहे. तुम्ही ना तुमच्या तिखटानुसार जसं तुम्हाला ज्या टेस्टप्रमाणे पाहिजे तिखट फिक्कं त्या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि इथे बघा लसण आहे, लसण एवढा घेतला आहे मी. आणि इथे आपली कोथिंबीर मी बारीक कट करून घेतली आहे, आपली ही गावठी कोथिंबीर आहे. आणि मूग आहे हे हिरवे मूग, तर ते छान असे भिजवून मोड आणून घेतलेले आहेत. आणि इथं कढीपत्ता. तर आता आपण बनवायला सुरुवात करू. तर सर्वात आधी ना आपण हे बटाटे असे किसणीने किसून घेणार आहे. हे बघा, आता याच्यामध्येच मी घेते बटाटे साईडला काढून, आणि अशी थोडीशी जाड किसणी घेतली मी. सर्व बटाटे मी असे किसून घेतले इथं. आणि आता गॅस चालू करून घ्यायचा. आणि कढई आपली गरम झाली की तेल घालून घ्यायचं. आपण जेवढं भाजीला घालतो ना तेवढं तेल घालून घ्यायचं. मी आता भाजीला लागतं तेवढं तेल घालून घेतलं. आणि इथं आहेत ना जोपर्यंत आपलं तेल तापत आहेत ना तोपर्यंत मी हे कढीपत्ता आहे तो थोडासा कापून घेते. हे बघा, म्हणजे रोलमध्ये आहेत ना तो जास्त असा मोठा मोठा येत नाही, म्हणून असा मस्त कापून घ्यायचा आहे हा कढीपत्ता. आणि हे पण मी जे घेतलं होतं ते पण काढून घेते. आणि ते पण असं कढीपत्ता धुवून आणि सुकून घेतलेला आहे मी. हे बघा, छान असं कापून घ्यायचा बारीक बारीक.
आणि इथं आधी ह्याच्यामध्ये काय करायचं, मोहरी घालायची 1 चम्मच. मोहरी तडतडली, इथे 1 चम्मच आपण जिरे घालणार आहोत. जिरे मला कमी वाटतंय, मी अजून थोडेसे घालते. आणि इथे आपले तीळ घालणार आहे मी 1 चम्मच. आणि इथं हा जो कढीपत्ता घेतलेला तो कढीपत्ता घालून घ्यायचा. आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ना त्या मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायच्या. हे बघा, जास्त बारीक नाही केलं आहे मी, थोडंसं असं जाडसरच ठेवलं आहे. त्याच्यात घालून घ्यायचं. तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या. <coughs> डायरेक्ट मिरची ठसका लागला एवढ्या तिखट आहे या मिरच्या. तर आमच्या घरामध्ये तिखटच खातो म्हणून मी तिखट घेतल्या थोड्याशा. त्याच्यात घालून घेतलं की ना आधी मिरच्या दळून घ्यायच्या याच्यामध्ये आणि नंतर आहे ना हे बघा, हे जे मूग आहेत ना ते मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे फिरून घ्यायचे आपल्याला. आणि हे बघा, हे धुवून वगैरे व्यवस्थित घेतलेले आहेत. आणि हे जोपर्यंत कमी गॅसवरती फ्राय होतं ना तोपर्यंत आपण हे बारीक करून घेऊ. ही रेसिपी खूप हेल्दी आहे, करून बघा. आणि तुम्हाला जर मूग नसतील घालायचे तर ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. बाकीच्या ज्या वस्तू आहेत ना आपण जास्त तर घेतले नाही याच्यामध्ये, कांदा वगैरे हे एवढंच आहे, बटाटा आहे. आणि हे मूग जर घातले ना तर अजूनच त्याची चव एकदम वाढते, म्हणून मी हे घालून घेतलं आहे. तर हे व्यवस्थित असा कांदा परतून घेतला. हे बघा, जास्त पण आपल्याला तो कांदा असा हे करायचा नाही आहे. तर त्यामध्ये ना आपण मिरच्या फ्राय झाल्या की कांदा असा मऊसर त्याच्यामध्ये करून घ्यायचा. जास्त कांदा आपल्याला फ्राय नाही करायचा आहे, असं जास्त गोल्डन वगैरे करायचा नाही कांदा. फक्त जो आपण स्टफिंगमध्ये भरणार आहेत ना तर त्यावेळेस तो कडक नको आहे, असा मऊसूद झाला पाहिजे. आणि तो ते रोल खाताना ना असा दाताखाली पण थोडासा आला पाहिजे, त्यासाठी जास्त नाही शिजवायचा आहे तो, थोडासा मऊ करायचा आहे. तर कमी गॅसवर करायचा तो, म्हणजे जास्त कमी पण नाही आणि जास्त हाय पण नाही करायचा गॅस. खूप सोपं असतं हे, पटपट होतं. आणि ना मुलांना पण हा जरा वेगळा डब्याला वगैरे जर द्यायचा असेल ना हे, तर मुलं पण आवडीने खातात. असतात सर्व तेच वस्तू, सर्व तेच असतात, पण काय थोडंसं नवीन जर असलं ना तर मुलांना पण खायला मजा येते आणि डोळ्याला दिसायला पण वेगळं दिसतं आणि टेस्ट पण थोडीशी वेगळी भेटते. तर त्यासाठी काय करायचं की ह्या अशा मध्ये मध्ये थोडंफार मुलांना करून खाऊ घालत जायचं आणि आपल्याला पण एक वेगळा पदार्थ एक थोडासा असं केल्याचं पण समाधान वाटतं. बघा, कांदा फ्राय झाला आहे, गोल्डन नाही केला आहे, दिसतोय लगेच. आणि याच्यामध्ये आता आपण झाल्यानंतर हे जे आपण मूग घेतले होते ना बारीक करून, मूग याच्यासाठी नंतर बारीक करायचे, कारण की जी मिरची लागलेली असते ना मिक्सरच्या भांड्याला ती याच्याबरोबर निघून येते, त्यासाठी हे पण याच्यामध्ये व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं.
आणि ना हे मूग फ्राय करायच्या आधीच ना याच्यामध्ये मला हळद घालायची राहिली, तर आधी मी आता हळद घालून घेते आणि मग हे हलवणार. हे बघा, हळद आपल्याला हवी तेवढी घालून घ्यायची. जवळजवळ 1 चम्मच हा मी हळद घालून घेतली आहे आणि ते व्यवस्थित आधी मिक्स करून घेते याच्यामध्ये कांदा आणि याच्यात, आणि नंतर मग हळद याच्यात मिक्स झाली की मग हे मिक्स करून घेते. मूग खूप हेल्दी होत आहे, टेस्ट पण एकदम अप्रतिम लागते. हे बघा, छान असं हे मिक्स करून घेतलं याच्यामध्ये की मग आपले जे बटाटे आहेत ना आपण उकडून आणि ते किसून घेतलेत, ते बटाटे याच्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा, ह्या मिश्रणामध्ये आहेत ना तुम्ही बटाट्याचे पराठे पण बनवू शकतात आणि हे स्टफिंग पण करू शकतात. आणि तुम्ही जे आपण बटाटा वडा वगैरे बनवतो ना तो पण ह्या स्टफिंगचा करू शकतो. म्हणजे याच्यामध्ये 2-3 प्रकार होतात. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं हे. हे बघा, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. छोटे चम्मच आहे, तर 1.5 चम्मच घेतला आहे मी हा. व्यवस्थित मिक्स करून झालं. हे बघा, छान असं मी मिक्स करून घेतलं. हे पटकन होतं, याला काही एवढा वेळ लागत नाही, काही उशीर लागत नाही. आणि ते आपण बटाटे आपण जर किसून घेतले ना तर ते एक जीव व्हायला तर एकच काहीच वेळ लागत नाही. हे बघा, झालंय आता हे एक जीव पण झालंय आणि हे मिश्रण आपलं कोरडं पण झालेलं आहे. हे बघा, तरी पण अजून थोडंसं कोरडं करून घेणार आहे मी. आपली स्टफिंग आहे ना इथे तयार करून झाली आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून आणि हे थंड करायला ठेवणार आहे. लास्टला कोथिंबीर घालायची. हे बघा, व्यवस्थित कोथिंबीर ही सर्व मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर आहे ना भरभरून घाला, एकदम अफलातून एकदम मस्त टेस्ट लागते आणि कोथिंबीरीने. आणि हसली ना तर शक्यतो गावठी कोथिंबीर घेण्याचाच प्रयत्न करा, त्याची टेस्ट जी असते ना खूपच भारी लागते. आपले हे स्टफिंग तयार आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आपण. ती स्टफिंग आपण साईडला ठेवली आहे. आणि इथं काय केलं आहे, ह्या इथे ह्या वाटीमध्ये ना पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मीठ घालून घेणार आहे. हे बघा, हे मीठ घालून घेतलं मी इथं. आणि इथं काय करायचं आहे, हे जे वांग आहेत ना याचे काप करून घ्यायचे आहेत. हे पहिल्यांदा आपण हे वरचं देठा बसता भाग असतो ना, तो काढून टाकायचा हा असा. आणि हे जे आहेत ना, हे याचे पातळ पातळ असे काप करून घ्यायचे. हे असे पातळ पातळ कापून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. छान असे मोठे मोठे झाले तर चांगलंच आहे, पण काय होतं काही काही आहे ना, ते बियांमुळे जास्त कापता येत नाही ना, तर असं पातळ मस्त होतात पातळ. हे असे कापून आणि याच्यामध्ये टाकायचे. आता हे वांग्याचे काप आपण याच्यामध्ये ह्या पाण्यामधनं काढून घेतले याच्यावरती. आणि याचं काय करायचं माहिती का, याला आपल्याला आहे ना वरतून थोडंसं मिरची आणि आपलं मीठ हे लावून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं तेल पण लावायचं आहे. तर आपण काय केलं आहे आता ह्या वाटीमध्ये ना थोडंसं तेल काढून घेतलं आहे आपण, आणि त्याच्यामध्येच आहे ना चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे तेलामध्ये. हे बघा, आणि इथंच मी याच्यामध्येच मिरची घालून घेते, लाल तिखट. आणि हे मिक्स करायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेतलं की हा चमच आता आपण साईडला ठेवून देऊ. आणि इथे हा ब्रश घेतला आहे मी, हे बघा. गॅस चालू करायचा आहे, पॅन आपला गरम करायचा आहे. आणि त्याला थोडंसं ना तेलाने आधी थोडंसं तेल घालून घ्यायचं याच्यावरती, थोडंसं घालायचं, जास्त नाही. आणि हे सर्व असं ब्रशनी लावून घ्यायचं आहे, हे बघा. आणि इथे गॅस कमी करायचा, गॅस तापल्यावरती, आपला पॅन तापल्यावरती. आणि हे बघा, हे मिरचीचं आहेत ना, याला टेस्ट येते मग एक, तर असं ग्रीस करून घ्यायचं याला. हे बघा, असं ग्रीस करून घेतलं की हे याच्यावरती ठेवायचं आहे. आणि हे आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे, थोडंसं नरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला रोल बनवताना ना हे सोपं जातं. आणि ही जी टेस्ट असते ना मीठ आणि मिरचीची, एकच नंबर अप्रतिम लागते याच्यामध्ये, खूप छान कोटिंग होते हे. असं सर्व असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त त्याच्यामध्ये तर मावत नाही, तर आपल्याला जसं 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 ते त्याच्यामध्ये मावणार आहेत ना तसं तसं करून घ्यायचं आहे. आता मी ही छोटी फोड आहेत ना ही त्याला तिथे करून घेते. हे बघा, उलट पालट पण करून घ्यायचे. हे बघा, पटकन होतं हे. जास्त पातळ काप जर केले ना तर ते लवकर होतात, पण ते कसे थोडे असे तुटले पण जातात. तर थोडेसे असे थोडे जाडच ठेवायचे काप. हे सगळे आपण आहे ना व्यवस्थित असे थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत आणि नरम करून घेतले आहेत. त्याला थोडंसं तेल वगैरे हे लावून आपण काय करणार आहे, हा जो ब्रेड घेतला होता ना तो ह्या मोठ्या वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेऊ आपण. आणि इथे आहेत ना ह्या ज्या वाटीमध्ये आपण तेल, मीठ आणि मिरची आपण एकत्र करून घेतली होती ना, त्याच्यामध्येच आपण आता हा मैदा घेणार आहोत. त्याची पेस्ट करून घेणार आहे मैद्याची. इथे मी ना 2 चम्मच घेतले आहेत मैद्याचे आणि त्याच्यामध्ये बघा पाणी घालून घेतले पेस्ट करण्यासाठी. हवं तेवढंच पाणी घालायचं आहे पेस्ट करायला, जास्त पाणी नाही घालायचं आहे, घट्टसर पाहिजे आपल्याला. हे बघा मिक्स करून घ्यायचं आणि इथं आपली आता पेस्ट तयार आहे. तर आपण काय करायचं आता, हे खाली ठेवायचं पेस्ट आणि इथे हे जे काप आहेत ना हे काप आपण याच्यावरती घेणार आहे आणि इथे ही स्टफिंग याने आपण ही स्टफिंग काढून घेणार आहे. जेवढी याच्यामध्ये आपल्याला हवी आहेत ना तेवढीच घ्यायची आहे आणि याचे आपल्याला रोल बनवायचे. तर रोल हे बघा असे याच्यामध्ये टपिंग घातली की असे हे रोल बनवायचे. आणि याला हे जे आपण मैदा लावून घेतला आहेत ना तो मैदा असा इथे याला लावून घ्यायचा आणि हे पॅक करायचं याने. आणि याला असं सर्व साईडला हे मैद्याचं मिश्रण आहेत ना ते असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा जास्त नाही लावायचं आहे आपल्याला, थोडं थोडंच लावून घ्यायचं. आणि हा जो आपला ब्रेडचा चुरा करून घेतला आहेत ना आपण, ह्या ब्रेडच्या चुऱ्यामध्ये घालून घ्यायचं हे. आणि इथे तेल हे बघा गरम करून घेतलं आहे, जास्त तेलची गरज नाही, इथं आपल्याला शालो फ्राय करायचं आहे फक्त. हे असं हे स्टफिंगचा हा रोल उचलायचा आणि याच्यामध्ये ठेवायचा आणि असेच हे रोल आपण इथं बनवून घेणार आहे. हे बघा पुन्हा हा एक रोल मी बनवून दाखवते. इथे असं स्टफिंग घालून घ्यायचं इथं आणि ह्या पद्धतीने हे असे रोल इथं तयार करून घ्यायचे. आणि इथं आलं की हे जी पेस्ट करून ठेवली आहे ना पेस्ट लावून घ्यायची आणि याला हे सर्व असं लावून घ्यायचं आहे. हे बघा आणि याच्यामध्ये असं डीप करून आणि हे रोल याच्यामध्ये ठेवायचे. ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व रोल असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. भरताच्या वांग्याचे स्टफिंग रोल बनवून इथं तयार झालेले आहे. बघा किती छान दिसत आहे, एकच नंबर झाले. वाव, अप्रतिम टेस्टी पण आहे खूप. आपण आहे ना आता याची टेस्ट करून बघूया. स्टफिंग रोल भरताच्या वांग्याचे पटकन होतात आणि खूप टेस्टी पण लागतात हे. हे बघा, खूप असे क्रिस्पी पण होतात आणि तुम्ही हे चपातीबरोबर पण खाऊ शकतात आणि असे सॉस बरोबरती वगैरे असं सॉस बरोबर पण खाऊ शकतात. हे बघा, तर आपण आता ही टेस्ट करून बघू. एकच नंबर, खूपच छान झाले. टेस्ट पण इतकी मस्त लागते ना त्याची, जे बटाट्याची स्टफिंग वगैरे भरली ना ती कांदा वगैरे टाकून आपण, अप्रतिम, एकच नंबर, खूप छान झाले. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल जर सबस्क्राईब केलेला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि मला सपोर्ट करा.